आपल्या शहरात, आपल्या गावात, चाकूर शहरात भारतातील पाचव्या नंबरची सर्वात मोठी mobile retail company SS mobile shoppe आपल्या गावात, आपल्या तालुक्यात, आपल्या चाकूर शहरात बोथी रोड येथे महाराष्ट्रातील 301 नंबरचे स्टोअर, भव्य दालन चाकूरकरांच्या सेवेत येत आहे. श्री केतकी संगमेश्वराच्या कृपेने श्री 108 राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूर, श्री आचार्य गुरुराज स्वामी महाराज अहमदपूर यांच्या शुभ हस्ते तहसीलदार नरसिंग जाधव, श्री चंद्रकांत रेड्डी IPS Chakur, प्रथम नगराध्यक्ष मिलिंदरावजी महालिंगे, भाजपा नेते बालाजी पाटील चाकूरकर, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळभाऊ माने, चाकूर नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष साईप्रसाद हिप्पाळे, श्री शिवदर्शन स्वामी युवक नेतृत्व, श्री निळकंठ मिरकले सभापती चाकूर कृषी उत्पन्न बाजार समिती, श्री राहुल शिवपूजे नगरसेवक अहमदपूर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये चाकूर शहरात SS mobile शॉपीचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न होतो आहे. भव्य शुभारंभ सोहळा SS mobile shoppe, Bothi road, Chakur, दिनांक 9 मे 2025 शुक्रवार सकाळी 11 वाजता आपल्या सेवेत, चाकूरकरांच्या सेवेत घेऊन येत आहोत SS mobile shoppe याचा भव्य शुभारंभ सोहळा. चाकूरकर, आपण सर्वजण या भव्य शुभारंभ सोहळ्यासाठी निमंत्रित आहात. या SS mobile शॉपीच्या भव्य शुभारंभ सोहळ्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे निमंत्रण श्री शरद बंडाप्पा शिवपूजे व मयूर शरद शिवपूजे व SS mobile shoppe, Bothi road, Chakur यांच्या वतीने सर्वांना निमंत्रित करण्यात आलेला आहे. SS mobile आणि SS mobile Chakur, Bothi road, Chakur.